नमस्ते, M P S C life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच म्हणजे काल एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे. तर या विधेयकाबद्दल आज आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. आता एक आपण जे काही डिस्कस करणार आहेत या विधेयकाबद्दल, तर हे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू करणार आहे, म्हणजे एक्झामच्या दृष्टीने करणार आहोत. तुम्ही जर का MPSC ची कुठलीही परीक्षा देत असेल, त्यामध्ये MPSC राज्यसेवा असेल किंवा MPSC कंबाईन असेल, अशा दोन्ही परीक्षांसाठी अतिशय महत्वाचा हा पॉइंट आहे, तो म्हणजे एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक. आता हे विधेयक आपण इथं डिस्कस करतोय, पण या विधेयकाला आपण एकूण सात भागामध्ये विभागले, सात भागामध्ये आपण डिस्कस करणार आहे. त्यापैकी तुम्हाला इथं पहिला दिसेल असेल की तीन विधेयकांची ओळख. एकशे तिसावं जे काही दुरुस्ती विधेयक आहे तर याच्यामध्ये एकूण तीन विधेयक समाविष्ट करण्यात आले. तर त्या तीन विधेयकांची विधेयकांची ओळख आपण इथे करून घेणार आहोत. दुसरा म्हणजे मुख्य तरतुदी. या एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकामध्ये नेमक्या कोणकोणत्या तरतुदी केलेल्या आहे आणि त्या संबंधी कोणत्या कोणत्या कलमांमध्ये बदल होऊ शकतो, जे राज्यघटनेमध्ये महत्वाची कलमे, तर ते बघणार आहोत. तिसरा म्हणजे उद्देश बघणार आहोत की नेमकं पर्पज काय या विधेयकाचा मांडण्याचा. चौथा म्हणजे फायदे, त्याचे फायदे नेमके काय होणार आहे. त्याचसोबत आपण तोटे सुद्धा काय होणार आहे, जसं की काही विरोधक त्यांची भूमिका मांडत आहेत तोटे होण्याच्या दृष्टीने, तर ते तोटे नेमके कोणते होऊ शकतात ते आपण बघणार आहोत. सहावं म्हणजे कायदेशीर टप्पा काय आहे. आता जसं की काल लोकसभेमध्ये ते मांडण्यात आलं, आता इथून पुढची प्रोसेस नेमकं कशी असणार आहे. मग त्याच्यासोबत महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे बहुमताचे प्रकार आपण जे राज्यघटनेमध्ये शिकलोच आहे, पण त्याला पण एक आपण पुन्हा एक ओव्हरव्ह्यू घेणार आहोत की बहुमताचे प्रकार कसे असतात, किती प्रकारचे बहुमत असतात, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला Polity चा पण काही भाग यामधनं कव्हर होणार. आणि सातवं शेवटी म्हणजे की संभाव्य परीक्षा प्रश्न नेमके कसे विचारले जाऊ शकतात, ज्याला आपण म्हणू शकतो की P Y Qs, sorry expected questions. येणाऱ्या एक्झाम मध्ये यावरती क्वेश्चन्स कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. अशा एकूण सात टप्प्यामध्ये आपण या घटना दुरुस्ती विधेयकाबद्दल चर्चा करणार आहोत. आता जर आपण पुढे गेलो या विधेयकामध्ये, तर आता जसं की मी मगाशी म्हणलो होतो की तीन विधेयकांची ओळख ती करायची आपल्याला. पहिलं हे तीन विधेयक कोणते, आता हे जे काही आपल्याला घटना दुरुस्ती विधेयक दिसतंय तर ते एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आहे. आता एक बेसिक सांगतो, जे नवीन विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी बेसिक सांगतो की याला एकशे तिसावा क्रमांक का दिलाय, तर एकशे तिसावा क्रमांक याच्यासाठी दिलाय की घटना दुरुस्ती करत असताना पहिलं म्हणजे विधेयक जे मांडलं जातं तर त्याला नंबर दिला जातो. म्हणजे याच्या अगोदर एकशे एकोणतीस जे काही विधेयक आहे तर ते संसदेमध्ये मांडून झालेले आहे आणि हे एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक आपल्याला दिसतंय. हे जे काही एकशे एकोणतीस घटना दुरुस्ती विधेयक मांडलेले याच्यापैकी जर आपण विचार केला तर आतापर्यंत एकशे सहा घटना दुरुस्ती विधेयक हे संमत झाले, म्हणजे त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. तर आता जर का हे एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक संमत झालं तर आपली जी काही घटना दुरुस्ती होईल तर ती एकशे सातवी घटना दुरुस्ती राज्यघटनेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता विधेयका क्रमांक याच्यामध्ये म्हणजे हे मेन विधेयक तर हे आहे आपलं कोणतं एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक. त्यामध्ये काय सांगितलं की तीस दिवस सलग तुरुंगात जर राहिला एखादा व्यक्ती तर त्याला राजीनामा द्यावा लागतो तीस दिवसाच्या आतमध्ये. जर त्यांना राजीनामा नाही दिला तर त्याचं पद हे ऑटोमॅटिक रिक्त केलं जातं. तर ते आपण डिस्कस करणारच आहोत डिटेलमध्ये, फक्त जस्ट समजून घ्या आता तुम्ही की हे जे काही तीन विधेयक इथं दिलेले त्यापैकी पहिलं विधेयक म्हणजे हे सर्वांसाठी मुख्य मुद्दा त्यामध्ये काय की बाबा प्रधानमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल किंवा इतर काही मुख्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल तर त्यांच्या संबंधीचं हे विधेयक आहे. दुसरं याच्यामधलं विधेयक म्हणजे जे की केंद्रशासित प्रदेशासाठी सुद्धा लागू करण्यात येणार आहे, जसं दिल्ली वगैरे असेल तिकडे, तर म्हणून याला केंद्रशासित प्रदेश विधेयक दोन हजार पंचवीस असं नाव देण्यात आलं. आणि तिसरं विधेयक याच्यामध्ये जम्मू काश्मीर पुनर्संरचना विधेयक दोन हजार पंचवीस. आता जम्मू काश्मीर मध्ये जे काही पुनर्रचना झालेली आहे तर त्या संबंधीचं पुन्हा एक विधेयक याच्यामधलं की जे जम्मू आणि काश्मीर साठी सुद्धा लागू करण्यात येणार आहे. तर हे मुख्य तीन विधेयक आहे या विधेयकामधले, विधेयक क्रमांक एक, विधेयक क्रमांक दोन आणि विधेयक क्रमांक तीन असे. हे याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल इथं दिलेलं की केंद्रशासित प्रदेशातील महत्वाच्या नेत्यांना तीस दिवस म्हणजे तीस दिवसाचं सेम आहे आणि इकडे जम्मू काश्मीर मध्ये जे काही आहे मुख्यमंत्री तर त्यांच्यासाठी तीस दिवसाचं फक्त ते जम्मू काश्मीर मध्ये लावत असताना त्याला पुनर्संरचना करावी लागणार आहे, त्यामुळे त्याला नाव दिलेलं आहे जम्मू काश्मीर पुनर्संरचना विधेयक आणि इकडे केंद्रशासित प्रदेशांसाठी पण लागू करायचंय म्हणून त्याला केंद्रशासित प्रदेश विधेयक दोन हजार पंचवीस असं नाव देण्यात आलेलं आहे. आता जर का आपण याच्या दुसऱ्या मुद्द्याकडे गेलो, मगाशी जे काही बोललो होतो मी दुसरा मुद्दा तो म्हणजे मुख्य तरतुदी यामध्ये काय म्हणजे की प्रोव्हिजन्स आणि महत्वाचे कलम. आता याच्यामध्ये काय आहे की मुख्य तरतूद बघून घ्या की प्रधानमंत्री, मुख्यमंत्री व इतर मंत्री सलग तीस दिवस तुरुंगात असल्यास पद आपोआप रिक्त होईल. या विधेयकामध्ये मेन गोष्ट काय सांगितली की जर समजा एखादा मंत्री म्हणजे प्रधानमंत्री पण असू शकतो, मुख्यमंत्री पण असू शकतो किंवा इतर मंत्री असू शकतो, जर त्याच्यावरती काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यामध्ये तो जर तीस दिवस तुरुंगामध्ये राहिला तर त्याचं जे काही पद आहे त्याला त्याच्या पदाचा राजीनामा तीस दिवसाच्या आतमध्ये द्यावं लागणार आहे. जर का त्यांनी राजीनामा नाही दिला तर तो राजीनामा नाही दिला तर एकतीसाव्या दिवशी त्याचं जे काही पद असेल तर ते आपोआप रिक्त केलं जाईल. ओके, तर मेन याच्यामध्ये प्रोव्हिजन ही करण्यात आलेले. आता मग ही जे काही प्रोव्हिजन केलेले संबंध कुठे येतो तर कलम पंच्याहत्तर केंद्र सरकारच्या बाबतीमध्ये, एकशे चौसष्ट राज्य सरकारच्या बाबतीमध्ये आणि दिल्ली युनियन टेरिटरीच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर दोनशे एकोणचाळीस डबल ए या कलमांमध्ये आपल्याला बदल बघायला मिळणार आहे. म्हणजे ह्या कलम जे काही इथं तीन कलम दिलेले राज्यघटनेमधले पंच्याहत्तर केंद्र सरकार, त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आणि कॅबिनेट मंत्री यांच्याबद्दलच्या तरतुदी या पदा कलमामध्ये दिलेल्या आहे. जसं त्यांचा कार्यकाळ असेल, त्यांच्या जबाबदाऱ्या असेल या संबंधीचं, तसंच सेम एकशे चौसष्ट राज्य सरकारच्या बाबतीमध्ये आणि दोनशे एकोणचाळीस ए हे दिल्लीसाठी. तर हे महत्वाचे तीन कलम आपल्याला या विधेयकामध्ये बघायला भेटत आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की दोष सिद्ध न झाल्यासही हटवले जाईल, पण तुरुंग तुरुंगातून सुटल्यानंतर पुन्हा नियुक्ती होऊ शकते. आता जर समजा मध्ये गेला, समजा एखादा मंत्री मध्ये गेला, जेलमध्ये गेला, तर मध्ये गेल्याच्या नंतर बाहेर आला आणि दोष सिद्ध झाला की त्यांनी केलेलंच नाही बाबा ते, तर त्याला पुन्हा नियुक्ती पण केली जाईल. जसं की इथं पहिले याच्यामध्ये सांगितलं की बाबा तीस दिवसाच्या आत त्याला राजीनामा द्यावा लागेल, पण दोष सिद्ध न झाला, समजा झालाच नाही, त्याच्या बाजूने समजा जो काही निकाल असेल तो लागला असेल तर त्याला पुन्हा त्या पदावरती नियुक्त पण केलं जाईल. तर ही ह्या महत्वाच्या दोन तरतुदी. आता मग जर का हे विधेयक लागू झालं तर मग हे हटवण्याची प्रक्रिया कशी नेमकी असणार आहे? तर पहिलं म्हणजे केंद्र मंत्री असेल तर राष्ट्रपती पीएमच्या सल्ल्यानुसार त्या मंत्र्यांना हटवेल, पंतप्रधान असेल तर राष्ट्रपती त्यांना हटवेल, राज्यमंत्री असेल तर राज्यपाल च्या सल्ल्या राज्यपाल हटवू हटवेल त्यांना, ते म्हणजे सीएम म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार. दिल्ली केंद्रशासित प्रदेश असेल तर मग राज्यपाल समान जो काही प्रशासक वगैरे असतो तर तो त्यांना हटवू शकतो. ओके, तर हे महत्वाचे मुद्दे आपण पाहिले मुख्य तरतुदीमध्ये, महत्वाचे कलम इथं पाहिले. एकच मिनिट. नेक्स्ट आपण जर याचा उद्देश जर पाहिला, नेमका उद्देश काय, तर याचा मेन उद्देश आहे तो म्हणजे सरकारमध्ये शुचिता व नैतिकता राखणे. दुसरा उद्देश म्हणजे गुन्ह्यात अडकलेल्यांकडून सरकार चालवले जाऊ नये. आता बऱ्याच वेळेस असं झालं की काही मंत्री मध्ये असतात तरी सुद्धा जेलमधून सरकार चालव चालवलं जातं, म्हणून याला म्हटलं की गुन्ह्यात अडकलेल्यांकडून सरकार चालवले जाऊ नये. आणि तिसरा उद्देश आहे म्हणजे जेलमधून सरकार ही स्थिती टाळणे. तेच अल्टिमेटली की जर का एखाद्या मंत्र्यावरती काही गुन्हा दाखल झाला असेल तर त्याला जेलमधून सरकार चालवण्याची परमिशन नसणार आहे. तर हे मुख्य उद्देश या विधेयकामध्ये असणार आहे, हे लक्षात असणं गरजेचं आहे. जर आपण पुढे गेलं की आता नेमकं फायदे काय, तर फायदे की भ्रष्टाचारावर अंकुश होणार आहे, भ्रष्टाचार यामधनं कमी होऊ शकतो. दुसरा फायदा म्हणजे नैतिक व पारदर्शक राजकारणाला प्रोत्साहन मिळू शकते, म्हणजे चांगलं राजकारण तयार होऊ शकतं. तिसरा म्हणजे की जनता व शासनावर विश्वास वाढेल, जेणेकरून लोकांचा जो काही विश्वास आहे या इथं फक्त थोडं मिस्टेक झालेलं आहे लिहित असताना. जनतेचा शासनावरती जो काही विश्वास आहे तर तो यामध्ये वाढणार आहे. आपण तोटे नेमके या विधेयकाचे काय असू शकतात, म्हणजे जे विरोधक विरोध करताना आपल्याला दिसत आहे या विधेयकाबद्दल, तर त्यांचं म्हणणं काय, नेमकं तोटे काय, म्हणजे त्यांचं हे स्टेटमेंट आहेत खरं तर या विधेयकाचं त्यांचं असं म्हणणं आहे की न्यायालयीन दोष सिद्धीपूर्वीच शिक्षा दिली जाणार आहे, म्हणून गुन्हा सिद्ध होईपर्यंत निरपराध या तत्वाला कुठेतरी धोका बसणार आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. दुसरं म्हणजे राजकीय विरोधकांना ईडी सीबीआय मार्फत तुरुंगात टाकून पदच्युत करण्याचा धोका हा जास्तीचा वाढू शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे. तिसरं म्हणजे विरोधी नेत्यांचे अजून काय म्हणणं आहे तर लोकशाही व संविधानावर केलेला एक हल्ला आहे असं विरोधक म्हणताना दिसत आहे. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं ममता बॅनर्जीचं स्टेटमेंट आहे की हिटलरशाही आणि एम के स्टॅलिन यांचं स्टेटमेंट आहे लोकशाही संपवणारा दिवस असं विरोधक आपल्याला विरोध करताना दिसत आहे. हे झाले काही म्हणजे विरोधकांचे विरोधकांना वाटणारे तोटे, ते पण आपण इथं कव्हर केले. सहावा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कायदेशीर टप्पा. आता जे काही कायदेशीर टप्पा आहे, पहिलं हे विधेयक लोकसभेमध्ये मांडण्यात आलं ते म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच हे विधेयक वीस ऑगस्टला लोकसभेमध्ये मांडण्यात आलंय. आता सध्या हे जे विधेयक आहे तर ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलेलं आहे. संसदीय समिती यावरती चर्चा करणार आहे. आता महत्वाचा एक क्वेश्चन तुम्हाला इथं पडू शकतो की नेमकं संसदीय संयुक्त संसदीय समिती म्हणजे काय, तर संयुक्त संसदीय समिती म्हणजे काही लोकसभेचे सदस्य त्यामध्ये असतात, मग काही राज्यसभेचे सदस्य असतात, तर त्यांची एक समिती तयार केली जाते आणि जे काही अशा प्रकारचे विधेयक असतात ज्यामध्ये म्हणजे काहीतरी जास्तीची चर्चा करण्याची गरज असते किंवा त्या विरोध विरोधक त्या विधेयकांना जास्तीचा विरोध करत असेल तर अशा गुंतागुंतीच्या विधेयकांवरती जी चर्चा केली जाते ती म्हणजे संयुक्त संसदीय समितीकडनं केली जाते, ही एक समिती असते. तर आता सध्या हे संयुक्त संसदीयकडे समितीकडे हे विधेयक पाठवण्यात आलेलं आहे. आता पुढे काय होणार आहे, जर का या विधेयक हे जे विधेयक आहे हे विशेष बहुमताने जर पारित झालं तर त्याचं रूपांतर हे पुढे घटनादुरुस्तीमध्ये होऊ शकेल, म्हणजे एकशे सातवी घटनादुरुस्ती तयार होईल. आता म्हणजेच काय तर टू थर्ड बहुमत लागणार आहे आणि काही राज्यांची मान्यता लागणार आहे, कारण की हे राज्य संबंधीचे विधेयक आहे. ज्या ज्या विधेयकामध्ये राज्यांचा संबंध येतो ते विधेयक राज्यांचे सुद्धा त्याला मान्यता घेणं गरजेचं असतं. आता आपण हे पाहिलं की बाबा कायदेशीर टप्पा वगैरे त्याचा काय, तर आता बहुमत हा एक मुद्दा आपण इथं कव्हर करणार आहोत की नेमकं बहुमताचे प्रकार किती असतात. जर आपण पाहिलं बहुमताचे प्रकार, त्यामध्ये आपल्याला साधे बहुमत एक बघायला भेटतं, दुसरं म्हणजे सर्वकष बहुमत असतं, तिसरं असतं प्रभावी बहुमत आणि एक असतं विशेष बहुमत. आता हे जे तीन विधे बहुमत असतात तर हे घटना दुरुस्ती म्हणजे जे काही घटना दुरुस्तीचं कलम आहे तीनशे अडुसष्ट याच्या बाहेर येतात आणि विशेष बहुमत जे आहे एक बहुमताचा प्रकार याच्यानुसार घटना दुरुस्ती केली जाते. विशेष बहुमतामध्ये पण अजून चार प्रकार पडतात, ते आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त हे थोडक्यात जाणून घेऊया की साधे बहुमत कसं असतं. तर साधं बहुमत काय असतं, जेवढे उपस्थित व मतदान करणारे जेवढे सदस्य असतात तर त्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्तीचं मत बहुमत म्हणजे साधं बहुमत असतं. त्याचा वापर सामान्य विधेयक असेल एखादं तर त्यासाठी केला जातो. सर्वकष बहुमतामध्ये काय होतं की एकूण जी सदस्य संख्या असते त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त, म्हणजे याचा उपयोग कुठं होतो तर एखादं सरकार काही स्थापन करायचं असेल तर तिथं याचा वापर केला जातो. आता प्रभावी बहुमत काय असतं तर प्रभावी बहुमत असतं सदनाच्या सदस्य संख्येच्या रिक्त जागा वगळता निम्म्यापेक्षा जास्त सदस्य हे त्यामध्ये असतात. अशा बहुमताचा वापर कधी होतो तर अध्यक्षाला हटवायचंय तर तेव्हा या प्रभावी बहुमताचा वापर केला जातो. विशेष बहुमत जे आहे ते घटना दुरुस्ती जर करायची असेल तर त्या घटना दुरुस्ती करत असताना या विशेष बहुमताचा वापर केला जातो. आता आपण पुढे बघूया की हे जे काही विशेष बहुमत आहे तर हे विशेष बहुमतामध्ये किती प्रकारचे विशेष बहुमत असतात, तर त्यापैकी एक असतं आर्टिकल दोनशे एकोणपन्नास नुसार एक प्रकार असतो. आता याच्यामध्ये काय आहे पहिला प्रकार तर उपस्थित व मतदान करणाऱ्या सदस्यांच्या टू थर्ड मतांनी व एकूण सदस्यांच्या साध्या बहुमताने, जे टू थर्ड सदस्य उपस्थित व मतदान करणारे जे सदस्य असेल तर त्यांच्या टू थर्ड ने आणि एकूण सदस्याच्या साध्या बहुमताने बहुमत घेतलं जातं, त्याला म्हटलं जातं दोनशे एकोणपन्नास नुसारचा प्रकार. मग याचा वापर कुठं होतो तर राज्य यादीतील विषयांवरती संसदेला जर एखादा कायदा करायचा असेल तर तिथं याचा वापर केला जातो. आता हे समजून कसं घेऊया आपण, तर बघा इथं काय राज्यसभेची सदस्य संख्या किती दोनशे पंचेचाळीस, बरोबर. तर या दोनशे पंचेचाळीस पैकी समजा असं झालं की दीडशे सदस्य उपस्थित आहे तर त्यांचे किती तर टू थर्ड, ओके. तर या बहुमताला म्हटलं जातं ते म्हणजे विशेष बहुमत प्रकार एक. दुसरा प्रकार काय असतो याच्यामध्ये तर तीनशे अडुसष्ट नुसार घट संविधान दुरुस्ती पण आपण त्याला म्हणू शकतो. याच्यामध्ये काय होतं तर बघा प्रत्येक सभागृहातील एकूण सदस्याचे पन्नास टक्के प्लस काय तर उपस्थित व मतदान करणाऱ्याच्या टू थर्ड पेक्षा जास्त मत, ते तो हा प्रकार असतो. याचा उपयोग कुठ कुठं होतो तर ते संविधान दुरुस्ती करायची असेल तर तिथं याचा उपयोग केला जातो. आता लोकसभा समजून घ्या, एक उदाहरण घेऊया. समजा लोकसभेचे सदस्य किती तर पाचशे पंचेचाळीस, या यांचे एकूण बहुमत म्हणजे किती तर पन्नास टक्के प्लस आहे म्हणजे किती दोनशे त्र्याहत्तर, आणि उपस्थित व मतदान करणारे किती समजा पाचशे. ओके, तर त्यांचे टू थर्ड किती होतात तर तीनशे चौतीस. तर असं म्हणजे इथं पहिले दोनशे त्र्याहत्तर लागणार आहे आणि नंतर किती लागणार आहे तीनशे चौतीस. एवढं बहुमत मिळालं तर तो प्रकार म्हणजे तीनशे अडुसष्ट नुसारचा दुसरा प्रकार विशेष बहुमताचा. तिसरा प्रकार यामध्ये जो की आता ह्याच विधेयकासाठी लागणार आहे तर तो म्हणजे तीनशे अडुसष्ट प्लस राज्यांची संमती. हा प्रकार नुसार ही घटना दुरुस्ती केली जाणार आहे, कारण की जिथं जिथं राज्यांचा संबंध असतो तिथे तिथं राज्यांची संमती पण गरजेची असते. याचाच वापर अजून राष्ट्रपतीच्या निवडणूक पद्धतीसाठी पण केला जातो. आता इथं बघा कसं आहे समजून घ्यायचं जर झालं तर प्रकार दोन नुसार विशेष बहुमत पाहिजे पहिले आणि पन्नास टक्के प्लस राज्यांची मान्यता पाहिजे. एका राज्याच्या पन्नास टक्के प्लस एक म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त. म्हणजे सम कसं की अठ्ठावीस राज्य, अठ्ठावीस राज्यापैकी पंधरा राज्यांची मान्यता कंपल्सरी असणार आहे या विधेयकासाठी. तर हा प्रकार झाला विशेष बहुमताचा तिसरा प्रकार. चौथा प्रकार काय तर कलम एकसष्ट नुसार आहे, जो राष्ट्रपती महाभियोगसाठी वापरला जातो. त्याच्यामध्ये सदनाच्या एकूण संख्येच्या टू थर्ड बहुमताने, म्हणजे जर का लोकसभेचे पाचशे पंच्याऐंशी तर त्याचे तीनशे चौसष्ट टू थर्ड, राज्यसभेचे तीन दोनशे पंच्याऐंशी तर त्याच्या एकशे चौसष्ट टू थर्ड. तर अशा पद्धतीने हे विशेष बहुमताचे चार प्रकार पडताना दिसतात. जर आता आपण शेवटी गेलो मुद्द्याकडे तर संभाव्य परीक्षामध्ये संभाव्य परीक्षा प्रश्न कसे असणार आहे, म्हणजे एक्सपेक्टेड क्वेश्चन आपण त्याला म्हणू शकतो. तर याच्यामध्ये काही प्रिलिम्स ओरिएंटेड येणार आहे. जसं प्रिलिम्स मध्ये काय येणार आहे तर एकशे तिसावी संविधान दुरुस्ती विधेयक कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे या असा क्वेश्चन त्यावरती फ्रेम होऊ शकतो, डिझाईन होऊ शकतो. डिस्क्रिप्टिव्हचा जर विचार केला तर मग ते आपल्याला तीस दिवस तुरुंगात असलेल्या मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांचे काय होते याबद्दल एखादा क्वेश्चन येऊ शकतो. विधेयकाचा उद्देश व विरोधकांची टीका स्पष्ट करा याबद्दल एखादा क्वेश्चन येऊ शकतो. गुन्हा सिद्ध होईपर्यंत निरपराध या तत्वाला विधेयक कसा धक्का देते ते स्पष्ट करा वगैरे अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे आपण जे काही ह्या लेक्चरमध्ये डिस्कस केले जे जे मुद्दे तर ते डिस्कस केलेले मुद्दे समजून घेणं खूप गरजेचं होतं, म्हणून आपण ते डिस्कस केले. जर का हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही M P S C life या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेही परीक्षा संदर्भातले महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे असतात तर ते महत्त्वाचे मुद्दे आपण या युट्यूब चॅनलवरती डिस्कस करत असतो. म्हणून चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल व्हिडिओच्या शेवटी तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. Thank you so much.